फायनली मी पारूच्या सेटवर आली आहे साताऱ्यामध्ये. खरं तर अ, बरीच बोलणी मला ऐकावी लागली आहेत की तू आधी का नाही आलीस, पण देर आहे दुरुस्त आहे. मालिकेतही ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत आणि इतकं सुंदर लोकेशन तुम्ही बघता, मला जावं असं वाटत नाही आहे. पण फायनली मी माझ्या लाडक्या अ, कलाकारांना भेटते आहे, म्हणजेच शरयू आणि प्रसाद. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये खूप वेळानंतर. कसे आहात दोघे?
मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे. प्रसाद, सो सॉरी यार, तो माझ्याकडे बघतोय, मला असं खूप गिल्ट येत आहे की मी आधी का नाही आले. इतकं सुंदर लोकेशन आणि इतकी सुंदर स्टारकास्ट आहे, फॅमिलीमध्ये आल्याचं फिलिंग येतोय मला.
नाही, मला माहिती आहे की अ, तू अ, हे एक्सक्लुझिव्ह वेगळं करायचं होतं तुला, त्यामुळे.
कसं आहे?
But but it is fine.
इतकं ओळखलेस तू आता आम्हाला.
म्हणजे अ, तुम्ही पण बिझी असता आणि हे आमचं लोकेशन पण थोडंसं दूर असल्यामुळे तुम्हाला अ, थोडा वेळ लागला. बट I hope आता खूप छान अ, झालेला आहे तो. आणि येस, जायची इच्छा नसेल तर आमच्या सिरियलमध्ये तुम तुमचं पदार्पण <laughs> नाही, कॅमिओ.
कॅमिओ कॅमिओ. बरं, आता हे सगळं तर झालं, पण मुंबईला किती मिस करताय? म्हणजे कुठेतरी एक असतं ना की आपण भले इतकं सुंदर लोकेशन असेल, मुंबईला मिस करताय का, की मुंबईलाच घेऊन आलेत काही माणसं इकडे?
<laughs> अ, मुंबईला असं मिस करत नाही आहे, पण फॅमिलीजना मिस करतोय. मला मुंबईपेक्षा खरं तर इथे जास्त आवडू लागलं आहे, कारण वातावरण मस्त आहे, पोल्युशन नाही आहे, गर्दी नाही आहे माणसांची. सेटवरून घरी जायचं, घरून सेटवर यायचं, बस इतकंच आमचं ट्रॅव्हलिंग असतं. खाणं पिणं व्यवस्थित आहे, इकडची माणसं मेन म्हणजे चांगली आहे, त्यामुळे मला इथे राहायला मज्जा येते. आणि इतके छान व्ह्यूज बघायला मिळतात. मेकअप रूममधनं आम्हाला सनसेट दिसतो, रोज सनराईज बघतो आम्ही, सगळं छान छान बघतो ते. त्यामुळे मला मुंबईपेक्षा सातारा जास्त आवडतं आहे.
येस, बघ प्रसाद, बघ मुंबईलाच इथे घेऊन आला साताऱ्यामध्ये. काय म्हणायचं प्रसाद? म्हणजे मी मगाशी म्हणाले किती मिस करतोयस, तर मला म्हणाला की नाही, ती आली आता साताऱ्यामध्ये.
नाही, मी मुंबईत अ, मी मुंबईला कायम मिस करतो आणि अ, अ, माझं माझं प्रेम आहे मुंबई. अ, म्हणजे मी इतका मिस करायचो की मी लहानपणीसुद्धा काही मला माहिती नसताना सुद्धा मी आईबाबांना नेहमी म्हणायचो की आपण मुंबईला शिफ्ट होऊया ना, आपण मुंबईला शिफ्ट होऊया ना. मी तळेगावला राहायचो दाभाडे, अ, तरी पण मला मुंबईला जायची इच्छा असायची. अ, मी नाटक करायला लागलो तेव्हाही मला एका पॉईंटनंतर पुण्यातलं थिएटर करून करून केलं केलं नंतर मग असं म्हटलं चला मुंबईला जाऊया, मुंबईला गेलो. अ, लग्न झाल्यानंतर सुद्धा माझी पहिली ही अट ही होती की काही झालं तरी आपण मुंबईतच अ, घर घेतोय आणि घर म्हणजे आपण मुंबईतच सेटल होतोय. So Mumbai is always the first love. Definitely साताऱ्यात आता कामानिमित्त यावं लागलं आहे, पण अ, ज्या प्रकारे आम्ही आणि ज्या पद्धतीत आम्ही शूट करतो इथे, ते ॲटमॉस्फिअर इतकं अमेझिंग आहे. अ, तुम्हाला ते दिसेलच, तुम्ही थोडेसे शॉर्ट्स त्याचे बघाल तर. अ, त्यामुळे इथे अ, काय म्हणतात, थोडंसं प्रदूषण नाही आहे. सा झालं पॅकअप झालं की लगेच एक अर्धा तासात आम्ही घरी पोचतो. तर त्या काही गोष्टी आहेत त्या सुखकर आहेत. त्याशिवाय बाकी मुंबईला मिस करतोय डेफिनेटली.
अगदी. आणि सुरुवातीला जरा व्हिडिओ कॉल्स म्हणा किंवा हे सगळं असं सुरू होतं, पण आता अमृता इथे झाली आहे आणि अ, तुम्ही म्हणजे तिचेही दौरे सुरू असतील आणि सगळं तिचंही काम सुरू असेल. कसं सुरू आहे सध्या बॅलन्स लव, म्हणजे मॅरिड लाईफ आणि शूटचं कसं बॅलन्स सुरू आहे सध्या?
स सो थँकफुली काय झालं आहे की अ, तिचं जेव्हा प्रयोग नसतात तर ती अधूनमधून ड्रॉप इन होत असते साताऱ्यात आणि अ, मग आम्ही त्या दरम्यान भेटतो आणि तेवढाच काय तो वेळ मिळतो आम्हाला. मला ज्या दिवशी सुट्टी असेल तेव्हा मी तिच्या प्रयोगाच्या ठिकाणी जिथं कुठे असेल प्रयोग तर तिथे जातो. सो थँकफुली ते एक जरा बरं झालं की बाबा आम्ही साताऱ्यातही असा एक छोटा चिंटुकला संसार <laughs> थाटलेला आहे.
किती मस्त. संसार हा वर्ड मला तुझ्या तोंडून खूप ऐकायला भारी वाटला, कारण का लग्नापासून आपण आत्तापर्यंत आपण अ, जुडलेलो आहोत. आणि तुझी आणि अमृताची ओळख झाली आहे का, म्हणजे सेटवरती आली आहे का?
हो, बरेचदा आम्ही भेटलोय सेटवर. म्हणजे ती येते तेव्हा ती मस्त गप्पा मारते, आम्ही छान गप्पा मारतो, आम्ही भेटतो आणि मग ती तिची तिची जाते, पण आम्ही छान गप्पा वगैरे मारतो.
<laughs> अगदी. आणि आता सोशल मीडियावर मी बघते ना, लास्ट टाईम मी आले नव्हते, पण सगळीकडे कमेंट्स ह्याच आहेत की आम्हाला पारू आणि आदित्यची प्लीज मुलाखत बघायची आणि इतके तुमचे फॅन आहेत ना की काय सांगू.
येस.
आणि तुझी जी अ, तुझी साथी कुठे गेली असं ते- असंही विचारतील आता.
आहे ती, ती आणलंय खरं तर तिला, आहे तिला
वैजू ना? हां,
पण तिच्यासोबत कसं म्हणजे अ, एखाद्या ॲनिमलला घेऊन शूट करणं म्हणजे थोडं चॅलेंजिंग असतं, पण तुझं
ठेवलंय तिथे. माझ्यासाठी अजिबात नाही आहे, कारण की मला प्राणी प्रचंड आवडतात.
तिच्यासाठी नाही आहे. हां,
माझ्या घरी एक पेट आहे लिओ नावाचा, त्यामुळे मला तिला असं हँडल करताना काही विशेष वेगळं असं जाणवत नाही. तिला मी मांडीवर घेते, तिला मी चारा खाऊ घालते, ती माझ्या मांडीवर पॉटी सुसू सगळं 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 करते, ती माझ्या मांडीत येऊन झोपते. आणि असं नसतं की प्रत्येक वेळेला तीच वैजू येते, प्रत्येक वेळेला वेगवेगळी वैजू असते. म्हणजे त्यांना जी सापडेल त्या साईजची त्या रंगाची तिला ते उचलून आणतात. मग त्या वैजूसाठी पण वेगवेगळं असतं की अरे आपण कुठे चाललो, आपण हे काय करतो, एवढी माणसं कशी काय, आपलं मटण होईल का काय, ही पण कदाचित भीती वाटत असेल.
कुठे आलो.
<laughs> पण येतात आणि मला खूप मज्जा येते त्यांना हँडल करायला. म्हणजे एका पॉईंटला असं होतं की यार वैजू का नाही येते, मला बघायचंय तिला, मला भेटायचं तिला, असं पकडायचंय. सो येस, मला वैजूसोबत सीन करताना खूप मज्जा येते.
क्या बात आहे. आणि प्रसाद, अ, लग्नानंतर खूप बोलतात ना पेस आलाय एक, तुला छान छान कामं मिळत आहेत टचवूड, आणि असं सुरू राहू देत पुढे.
येस.
पण पारू ही मालिका तुझ्यासाठी किती स्पेशल आहे याबद्दल काय सांगशील?
हे स्पेशल तर आहेच ना, कारण की लग्नानंतरचं सगळ्यात पहिलं काम आहे माझं. अ, अ, आणि अ, महत्त्वाचं म्हणजे मी माझं असं बरेच दिवसांपासून चालू होतं की मी बऱ्याच निगेटिव्ह शेड्स केलेले आहेत, ग्रे शेड्स केलेले आहेत. मला अशी एक out and out positive shade करायची होती आणि त्यातल्या त्यात इस्पेशली जो ममाज बॉय आहे एक टिपिकल, तर मला ते खूप करायची इच्छा होती समहाव आणि तेच मिळालं. सो येस, डेफिनेटली ही मालिका माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल आहे, कारण की लग्नानंतरचं हे पहिलं काम आहे. सो बायकोचा पायगुण कामी आला आणि So yeah, this would be my special one.
Yes, आणि तू आत्ता तर रिअल लाईफमध्ये मम्माच बॉय आहे आणि सासूच बॉय पण आहे, म्हणजे सासूचे पण लाड, सासू पण लाड करते एका
सासू आहे, सासू म्हणजे अ, अ, इतकी लाड म्हणजे मला कळत नाही मी की बाबा एका सर्टन पॉईंटला मला असं वाटतं माझी आई पण थोडी थोडी जेलस होत असेल की काय, इतपत अ, ते चालू असतं. बरं तेवढंच नाही फक्त, म्हणजे मला हे अमृताच्या अ, तोंडून कळलंय की अ, ती जरा आमच्याकडे आली राहायला म- मुंबईत की अ, ठाण्याला तिचा एक जो मुलगा राहतो तर त्याचे फोन येत असतात तिला की बाबा का मुंबईत आले आणि तिकडे कुठे वगैरे, इतपत ते चालू आहे आता. So yeah, I am blessed in a way. आणि येस, माय मला समहाव सासू या सा, सासू म्हणण्यापेक्षा I call her I. So yes, दोन आई.
येस, दोन आई. सो शरयू, तुझ्याबद्दल एक खास गोष्ट म्हणजे ह्या आधीची मालिका पण अ, तुझी ठसकेबाजीची भूमिका होती, ह्यात ह्यात पण पारू म्हणजे तिच्या भोवती सगळी रिव्हॉल्व्ह होते स्टोरी. किती भारी फिलिंग आहे एक कलाकार म्हणून. आणि अ, बोलतात ना की एक आपल्या लाईफमध्ये आपल्या ग्रोथ ठरणारं एक पात्र आहे, काय सांगशील त्यात?
अ, सगळ्यात आधी मला या ऑडिशनचा किस्सा सांगायला आवडेल, कारण अ, मला फोन आला की तू सिरियल करशील का? मी म्हटलं हो, मी करेन. मग मी ऑडिशन दिलं. सो ऑडिशनसाठी आपल्याला त्या कॅरेक्टरसाठी ते रेडी होणं, तो गेटअप, तो लूक प्रॉपर करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मला सांगितलं की परकर पोलकं आहे, तुला अशी वेणी बांधायची आहे आणि असं लाईट मेकअपमध्ये तुला एक ऑडिशन शूट करून द्यायचं आहे. तर आत्ता परकर पोलकं कोणीच वापरत नाही, तर माझ्याकडे तेव्हा घरी नव्हतं अवेलेबल आणि मी बाहेर एका कामासाठी गेले होते. सो मी तिकडनं धावत धावत घरी आले, म्हटलं डे लाईट जायच्या आधी मला शूट करून पाठवायचं आहे. सो आई म्हणली की आता काय करायचं? तर आई बोलली टेन्शन नको घेऊ, मी बघते कुठून अरेंज करता येतोय का. मग आमच्याकडे आम्ही फ्रेंड्सना विचारलं, लहान लहान मुलांच्या आयांना विचारलं, तुमच्या मुलांचे आहेत का परकर पोलकं, तर द्या आम्हाला थोड्या वेळासाठी हवं, आम्ही रिटर्न करतो. तो कोणाकडेच नाही सापडला. आम्ही शॉप शोधले पण तिथेही कुठेच नाही सापडलं बोरिवलीमध्ये. सो आई बोरिवलीहून माझी गेली लालबागला. लालबागला तिने शोधाशोध केली, तिथे तिला नाही सापडला. मग तिकडनं ती तिला सांगितलं की दादरला कदाचित मिळू शकतो. मग तिकडनं ती दादरला गेली. मग दादरला तिला असे एक तीन प्रकारचे, एक निळा रंग, एक लाल रंग आणि एक पिवळा रंग, असे तीन परकर पोलकं तिला सापडले. मग त्यातला तिने फोटो पाठवला, तुला कुठला हवा आहे? मी म्हटलं येलो पाहिजे. येलो पिक केला. ती घरी आली पळत पळत पळत, ट्रेन, संध्याकाळची गर्दी, ऑफिस वगैरे सगळं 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 पळत. सो ती घरी आली, तिने मला दिला, मग तो मला फिट होत होता, मग तिने तो लूज केला, सगळं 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 केलं, तोपर्यंत मी रेडी झाले. सो ते ऑडिशनसुद्धा माझ्या आईने शूट केलं. मग तिने परकर पोलकं आणून दिलं, त्यामुळे मी ते ऑडिशन शूट करू शकले आणि आता इथे पारूसाठी मी उभी राहू शकले. सो मला असं वाटतं की ते कॅरेक्टरमध्ये तो तो लुक, ते कॅरेक्टर कसं दिसतं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सो मी माझ्या आईला स्पेशल thank you म्हणणार आहे, कारण तिच्यामुळे मी आज इथे आहे. ती नसती तर मे बी कदाचित नसतं, पण मी असंच नॉर्मल कपड्यांमध्ये दिलं असतं, मग ते आणखी लांबत गेलं असतं, मे बी आवडलं पण नसतं.
सो आईला खूप खूप thank you. So
शाळेत असताना पण म्हणजे फॅन्सी ड्रेस म्हणा, प्रोजेक्ट असेल तरी आईची धावपळ जास्त असायची. मोठं होईपर्यंत आईची अ, बोलतात ना अ, मुलांबद्दलची जी काळजी असते ती कधी जात नाही. आई मुलं किती मोठी झाली तरी.
हो, आणि आत्ता पण असं आहे की तिचं मा तिचं एवढंच म्हणणं असतं की तुला रोज फोन नाही करता येत ना, तू नको करूस, पण किमान तू मला सकाळी उठल्या उठल्या गुड मॉर्निंगचा मेसेज कर. सो तू माझं ना व्हॉट्सॲप चेक कर, माझ्या चॅटमध्ये रोज तिला एक गुड मॉर्निंगचा मेसेज असतो, त्यावर तिचा रिप्लाय येतो. तिचं एवढंच म्हणणं आहे की मला माहिती आहे तू खूप बिझी असतेस, पण तुझ्या एका मेसेजने माझा अख्खा दिवस चांगला जातो. मी शांत असते की तू सेफ आहेस, तू चांगली आहेस, तू व्यवस्थित आहेस. सो असं आमचं बॉन्डिंग आहे. आणि ती अशी की ती काहीही करू शकते, म्हणजे तिच्यासाठी सगळी मुलं समान, सगळ्याच आयांसाठी सगळी मुलं समान असतात. सो ते वेगळ्याच प्रकारचं प्रेम आहे.
अगदी. आणि तुझ्या बोलण्यावरून मला असं वाटतं तुझे जेवढे फॅन्स आहेत ते आईला मेसेज करत नसतील ते पण करायला लागतील आणि ते केलं पाहिजे.
येस.
करा, म्हणजे why not, हरकत नाही आहे. मी स्वतः करायचो नाही फार फार, अ, मी असं आईला मेसेज करायचो नाही, अ, असे एक एक दोन दोन दिवस बोलायचो नाहीत. पण मग ते एका सर्टन पॉईंटला रिअलाईज होतं आणि तुम्ही त्याच्यानंतर ते आपच तुमच्या आयुष्यात घडतात. सो या त्याच्या आधीच ते रिअलायझेशन व्हायच्या आधीच why not, तुम्ही खरंच करू शकता.
अगदी. आणि मला खरंच खूप सांगायला आवडतं की मालिका खूप सुंदर रिस्पॉन्स आहे सोशल मीडियावर आणि आम्हालाही खूप असं असतं की इंटरव्ह्यूज घ्या, पण ते साताऱ्यामध्ये येणं नेहमी पॉसिबल होत नाही, पण तरी आपण ट्राय करू. आणि आत्ता मला तुम्हाला भेटून खूप भारी वाटतंय, फायनली आपण भेटलो.
येस,
खूप शुभेच्छा मालिकेसाठी. आणि आत्ता खरं तर ट्विस्ट अँड टर्न सुरू झालेत मालिकेत, आत्तापासून जरा मालिका फुलते हळूहळू.
खूप जास्त.
तो तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना आज राजश्री मराठीच्या तर्फे काय अपील कराल मालिकेसाठी?
मालिकेमध्ये अ, अ, भरपूर घडामोडी चालू आहेत. आत्ता तर खूप जास्त चालू आहे. अ, पारूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि काय काय घडणार आहे, ती वाचणार आहे नाही वाचणार आहे, अ, तिला साप चावलेला आहे, सापाचं विष तिच्या अंगात पसरलं आहे, अशा बऱ्याच घडामोडी चालू आहेत. एकीकडे घरातही अ, बरंच अ, वादग्रस्त अ, गोष्टी घडत आहेत. आदित्य आणि पारूच्या नात्याबद्दल काहीतरी भाष्य होत आहे. सो मला असं वाटतंय तुम्ही ज्या प्रकारे अ, जितक्या अ, आवडीने तुम्ही ही मालिका बघतायत आणि मला खरंच हे सांगायला खूप आवडतं की तुम्ही बऱ्याच प्लॅटफॉर्म्सवरही जाऊन बघतायत, पण माझी खूप मनापासून रिक्वेस्ट आहे तुम्हा सगळ्यांना की रोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर जाऊन ही मालिका बघा. तुम्हाला खूप मजा येईल ती चॅनलवर बघताना. आणि येस, आमच्यावरचं हे प्रेम असंच असू द्या आणि अ, पाहायला विसरू नका रोज संध्याकाळी साडेसात वाजता फक्त झी मराठीवर पारू.
पारू.
अ, पारूचा टायटल ट्रॅक पण अ, ती खूप छान गाते, सो I think सो तर त्याच्यावर त्याच्यावर आपण एंड करू शकतो.
नाही नाही, तू गा, तू गा. मग तू मला साथ दे.
हां, मी साथ देतो ना.
हां, ठीक आहे, done.
One two three go.
मधळ मनाची आहे उधाण, चालीन हस हिच्या सार हैराण, अत्तरावाणी बोलवटातून येई, जीवाला जीव देई साथही देई, नाजूक फूल जणू मोगरानी जाई, निर्मळ झऱ्यावाणी झरझर गाई, गावाची लेक ही गुणाची र, शिवारी डोलते वाऱ्यावाणी र, जगण्याचं गाणं ही पारू, मायेचं पाजर ही पारू, जगण्याचं गाणं ही पारू, मायेचं पाजर हे पारू, ही Paru.
मनाची आहे उधाण, आले महस तिच्या हैराण, अंतरवाणी करानी आई वाई लेक ही गुणाची ग, वान रे पारू, आयच पाजर हे पारू, जगण्याचं गाणं हे पारू, मायेचं पाजर हे पारू, ई Paru.
हो, क्या बात आहे, भारी, एक
Thank you,
<laughs> Thank you.
number.
thank you so much.
मस्त मस्त. Thank you so much guys, thank you.